पिंपरी चिंचवड येथील दुचाकी शोरूममधील रोकड चोरीतील फरार चोरट्याच्या मिरज शहर पोलिसांनी मिरजेत टाकळी रोडवरून आवळल्या मुसक्या. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील दुचाकी शोरूममधील रोकड चोरीतील फरार चोरट्याचा मिरज शहर पोलिसांनी मिरजेत टाकळी रोडवरून मुसक्या आवळल्या आहेत. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोठी कारवाई केली आहे. आकाश गौतम कांबळे, वय 22, राहणार शिंदेवाडी, तालुका मिरज असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपरी चिंचवड येथील बजाज चेतक साई सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या इलेक्ट्रिक दुचाकी शोरूममध्ये एप्रिल 2024पासून PDI technician म्हणून काम पाहणाऱ्या आकाश कांबळे या तरुणाने 28 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास शोरूममधील कॅशियर श्रुती धनंजय घाडगे, राहणार पिंपळे गुरव, पुणे यांनी 5,02,400 रुपये रक्कम planet Sai service private limited, Wakadwadi, Pune या मेन शोरूममध्ये जमा करण्यासाठी दिले होते. पण संशयित आकाश याने ती रक्कम घेऊन पोबारा केला होता. याबाबत कॅशियर श्रुती घाडगे यांनी निगडी पोलिसात याबाबतची फिर्याद 29 ऑक्टोबर 2024 रोजी दिली होती. त्या तेव्हापासून आकाश कांबळे हा फरार होता. सदरचा फरार संशयित आकाश कांबळे हा मिरजेतील टाकळी रोडवर आल्याची माहिती मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आकाश कांबळे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून तपास केला असता त्याने पिंपरी चिंचवड येथील दुचाकी शोरूममधील रक्कम चोरी केल्याचे कबूल केले. निगडी पोलिसांना याबाबतची माहिती देऊन चोरी प्रकरणातील आकाश कांबळे हाच असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याला पुढील तपासासाठी निगडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई उपअधीक्षक प्रणील गिल्डा आणि पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, हेड कॉन्स्टेबल संतराम खाडे, पृथ्वी कांबळे, राजेश गवळी, निलेश कदम, स्वप्नील नायकोडे यांनी केली आहे.